नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा किरण माने सरांचं सुद्धा स्वागत. अं, ब- टिकळी नावाची नवी मालिका आहे तर सन मराठीवरती आणि त्याच्यामध्ये यांची एक मुख्य अ, भूमिका आहे आणि इंटरेस्टिंग आहे. मगाशी ते सांगत असताना खूप खूप एक इंटरेस्टिंग वाटत होतं. किरण मानेंचं एक अपोजिट ते कॅरेक्टर आहे असं आम्हाला लक्षात येतं. मला सुरुवातच अशी करायची, टिकळीने तुमची अ, निवड केली की तुम्ही टिकळीला निवडलं?
टिकळीने माझी निवड केली. झालं असं की मला ज्यावेळी तेजवंत मेसवडकरचा फोन आला की किरण, एक शो येतोय आपला आणि एक खूप छान भूमिका आहे, जबरदस्त भूमिका आहे, विलन आहे पण तो जबरदस्त विलन आहे आणि ज्याच्यामुळे ते सगळं कथानक घडतं, तर तू छान करशील.
हा.
मला मला पण काय झालं की ह्याच्या आधी दोन तीन हळवे अतिशय प्रामाणिक बाप मी साकारले होते, मुलगी झाली हो मध्ये किंवा सिंधुताई माझी आईमध्ये.
हम्म हम्म
मला वेगळा रोल करायचा होता आणि वैविध्यपूर्ण रोल करायला कुठल्याही नटाला आवडतं. आणि आतापर्यंत कसं होतं की जो हळवा रोल होता हळव्या बापाचा, तसा मी खरोखर आहे, त्यामुळे करायला फार कष्ट होत पडले मला की ते ते फील करणं किंवा त्या बापाचं दुःख किंवा मुलीला शिक्षण देण्यासाठी बापाची धडपड, फार कष्ट होत पडले.
हम्म हम्म हम्म
त्यात ते माझ्यात काही होतं, पण जसा मी नाही एवढा क्रूर, म्हणजे बायको तिकळी आहे म्हणून अंधश्रद्धेपोटी बायकोचा खून करणारा माणूस, निर्दयी माणूस, दुसरं लग्न करतो किंवा तिसरं अफेअर करतो आणि असा माणूस हे सगळं साकारायला मिळतंय आपल्याला.
हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा, मी स्वतः पुरोगामी विचारांचा आहे, तर अंधश्रद्धा माणसं कशी असतात हे मी बघितलेली आहेत जवळून, तर ती साकारायला मिळेल की आपण जसे नाही.
डेफिनेट. हम्म
आणि ही कला अशा भूमिका करायला मला काही हरकत नसते, कारण मी जरी कुठल्याही विचारांचा असलो तरी पूर्ण कलाकृतीचा हेतू काय आहे हे मी बघतो पहिल्यांदा. कलाकृतीचा हेतू आहे की ही अंधश्रद्धा खोटी आहे हे दाखवणं, की ही अंधश्रद्धा तुम्ही बाळगू नका, हाच संदेश आपल्याला शेवटी द्यायचा.
हम्म
मग अशा ह्याच्यात विलन साकारायला मला काही वाटणार नाही.
डेफिनेटली. पण मला आवर्जून सांगायला आवडेल इकडे की ज्यांच्या वाणीतच संत वाणी आहे तर ते अशा पद्धतीचे कशी काय असू शकतात, त्याच्यावरून कळतं की आपण अ, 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 एखादी भूमिका साकारत असताना त्याच्या मागे किती मेहनत घ्यावी लागते, कारण आपल्या तोंडात जर संत वाणी तर आपल्याला ते प्रेझेंट करताना काहीतरी विचित्र बोलायचं असतं.
हो हो,
सो या सगळ्या गोष्टींचं दडपण घेऊन मग ते सादर करावं लागतं.
खरं.
अ, टिकळी साधारण एक अंधश्रद्धा आहे किंवा ती एक अ, अ, रूढ किंवा अ, रूढी परंपरामधली एक ती गोष्ट स्टिरिओ टाईप आहे एक प्रकारचं. सो ते कशा टाईपचं स्टिरिओ टाईप आहे आणि अ, ब- ते कसं याच्यामध्ये निवडणार आहे?
आता टिकळी ही एक अंधश्रद्धा अशी आहे की तीन मुलांच्या नंतर झालेली मुलगी आणि तिला फार अपशकुनी समजलं जातं की घातक आहे घराण्यासाठी.
हा.
असं काही काही तिकळींची म्हणजे कोकणात कित्येक तिकळींची लग्न झालेली नाहीयेत, कित्येक तिकळींना खूप त्रासातून जावं लागलेलं आहे, नवऱ्यांनी सोडून दिलेलं आहे किंवा काय, तर तिकळी आणि मला अपयश येतोय आणि तिकळीमुळे येतोय.
ओके.
तर या गोष्टींमुळे बऱ्याच महिलांचं नुकसान झालेलं आहे. या स्टोरीमध्ये आता यात एक जॉनर आहे हॉरर, म्हणजे ते भूत वगैरे, पण तरी सुद्धा त्यातून जर काहीतरी दाखवायचं आपल्याला चांगलं, तर ती ती जी भूत झालेली आहे ती स्वतः तिकळी आहे, म्हणून तर तिला मारलं यानं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ती इतर तिकळींना कशी मदत करते भूत बनून.
हम्म.
तर थोडक्यात सुपर हिरो कसा असतो एक फॅन्टसी याच्यात, तसंच हे भूत आहे की ते मदत तिकळींना करतं इथं.
हम्म, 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 हम्म.
आणि मग माझ्याच घरात जेव्हा माझी सून म्हणून तिकळी येऊ पाहते त्यावेळी मग मी काय रिॲक्ट होतो किंवा काय, ते प्रेक्षकांना बघणं फार मजेशीर ठरणार आहे की
पण हे मजेशीर आहे जर, कारण भूत जर सकारात्मक वागतो आणि जिवंत माणूस नकारात्मक.
हा नकारात्मक वागतो, हेच नाही. आणि मला वाटतं की खऱ्या आयुष्यातच असं आहे. खरंच आयुष्य आहे तर हे साकारायला मजा येते, कारण असं भूत, असा माणूस आणि घडणाऱ्या गोष्टी अशा. तर त्यात तुम्हाला ड्रामा पाहिजे तर ड्रामा आहे, त्यात इमोशन्स आहेत, फॅमिली नातेसंबंधातले ताणेबाणे आहेत, सगळे आहे, म्हणजे सगळं फुल मसाला या सिरियलमध्ये. तुमचं पूर्ण मनोरंजन होणार आणि त्यात एक चांगला संदेश पण दिला.
निश्चितच निश्चितच. अ, अ, तुमचा ग्राफ ओव्हरऑल मी काय बघितलाय किंवा जे काही निरीक्षण केले ना, म्हणजे अगदी नाटक असेल किंवा एकांकिका, मग नाटक, मग अगदी खेडेगावातून सारख्या येणं, व्यवसाय असेल, त्याच्यानंतर सिनेमा, मालिका आणि मग आता राजकारणात सुद्धा. सो हा ग्राफ किरण माने म्हणून तुम्ही जेव्हा मागे वळून बघता, काय बघता तुम्ही, कसं बघता?
अद्भुत आहे, अद्भुत सगळं.
हम्म.
म्हणजे मी स्वतःला अं, कधी कधी मला खूप छान वाटतं की अभिनेता म्हणून, पहिल्यांदा अभिनेता आहे मी, ऍक्टर व्हायचं होतं मला.
हम्म.
लहानपणी मी गावात तंबूतला सिनेमा बघितला, तमाशे बघितले आणि मला असं वाटायला लागलं की नाही नाही मला ऍक्टर व्हायचं, मला असं काहीतरी करायचं.
हम्म.
शहरात आल्यानंतर मला नाटक ही गोष्ट नव्याने बघायला मिळाली, व्यावसायिक नाटक, प्रायोगिक नाटक, तिकडे रमलो, ते सगळं केलं. अगदी म्हणजे प्रायोगिक नाटकांमध्ये मी सर्वोत्कृष्ट भारतात ठरलेली नाटकं केली आणि पंडित सत्यदेव दुबेंकडे नाट्य प्रशिक्षण घेतलं.
क्या बात.
ते तमाशा, काळूबाईचा तमाशा ते पंडित सत्यदेव दुबे, ही रेंज होती माझी. ते गावातला दादा कोंडके अशोक सराफचा सिनेमा, ते मार्लन ब्रँडो अल पसिनोचे सिनेमे किंवा माझे माझी सिनेमे किंवा अकिरा कुरोसावाचे सिनेमे, असे इथपर्यंत ती रेंज वाढत गेली माझी.
हम्म. वा.
आणि तेवढीच माझी भूक वाढत गेली, स्वतःला घडवणं सुरू झालं अभिनेता म्हणून. त्यावेळी बऱ्याच ठिकाणी मला हे कळलं की यावेळी आपल्या मराठीत एकच जागतिक दर्जाचा नट आहे, ते म्हणजे निळूभाऊ फुले.
निश्चित.
तर त्यांचा पण सहवास लाभला. त्यावेळी मला कळलं की जगभरातलं बघणं पाहिजे, वाचन पाहिजे आणि नटाला समाजभान पाहिजे. हे पहिलं निळूभाऊ फुलेंचा आग्रह होता.
हम्म.
मग माझं वाचन सुरू झालं. मग डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर साळुंके तात्या यांची पुस्तकं आणि इतर बरंच वाचन, अवांतर वाचन सुरू झालं, वेगवेगळ्या गोष्टीतलं ज्ञान घेणं सुरू झालं. हे सगळं चाललं होतं अभिनेता म्हणून माझं सुरुवातीला.
सुरुवातीला अभिनेता घडवण्यासाठी अभिनेत्याला समाजात काय चाललंय याचा अभ्यास लागतो. म्हणजे आता जरा मला अंधश्रद्धाळू माणसाचा रोल करायचा तर अंधश्रद्धा मला दिसल्या पाहिजेत, लोक कसे मानतात, ते मानणारे लोक काय नुकसान करतात समाजाचं, हे मला दिसलं तरच मला ते साकारता येतं ना. तसं प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला समाजाचा अभ्यास पाहिजे, समाजकारणाचा अभ्यास पाहिजे, सामाजिक स्तरांचा अभ्यास पाहिजे, आर्थिक सामाजिक सगळं जे काय उलथापालथी होत आहेत त्यात तुमचा अभ्यास पाहिजे. तर तुम्ही जे कुठलं कॅरेक्टर करताय, मी पहिला विचारतो की हे कॅरेक्टर नाव काय आहे, आडनाव काय आहे, कुठल्या आर्थिक परिस्थितीतलं आहे, कुठल्या प्रदेशात राहतो, त्यानुसार मी माझं कॅरेक्टर घडवत जातो.
हम्म.
आणि मग तो अभ्यास तुम्हाला लागतो आधी करायला. डायलॉग नट होणं म्हणजे हल्ली बऱ्याच जणांचा असा समज आहे की डायलॉग पाठ करायचे, हसायचे वेळी हसायचं, रडायचे वेळी रडायचं, तसं नसतं. नट ही खूप खूप सखोल समृद्ध करणारी गोष्ट आहे की एखादं कॅरेक्टर तुम्ही बाबाराव खोत करतोय तर तो खोत काय असेल, खोतकी काय असते आणि त्याला खोताचा रुबाब काय असतो, माज काय असतो, तो जर अंधश्रद्धा असेल, तो जर क्रूर असेल तर काय करू शकतो उद्ध्वस्त, ते सगळं तुम्हाला अभ्यास लागतो. तर हे करताना मला जाणवायला लागलं की माझं सामाजिक गोष्टीतलं ज्ञान झालं, तरी एक्सप्लोअर करायला मिळेल असं मला वाटलं नव्हतं.
हम्म.
हे सोशल मीडियामुळे मिळालं.
हा.
जेव्हा मी संत साहित्याचा अभ्यास केला आणि तो मांडायला लागलो, चाहते वाढ वाढले माझे, किंवा मी राजकारणावर बोलायला लागलो, त्याची त्या ती मतं आवडणारी न आवडणारी माणसं भोवती तयार होत गेली. तर जिथे ज्या ज्या गोष्टीत मी बऱ्याच जणांना आपल्याला सगळ्यांना सगळं कळतं म्हणून लागतो, तसं काही नाही. मी जास्तीत जास्त गोष्टींचा अभ्यास केलाय.
हम्म.
अजून सगळ्यांना सगळं म्हणजे अजून मला ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या पण मला माहिती करून घ्यायच्या.
हम्म.
की असं काही नाही की मला सगळ्यांना सगळं कळतं. मला शेअर मार्केटमधलं काय कळत नाही, मी काय करतो मला काही कळत नाही, मी त्याच्यावर कधी लिहिले काय, बघितलंय का, नाही लिहित, मला येत नाही त्याच्यावर नाही लिहित.
नाही नाही नाही.
जे येतं जे कळतं थोडंफार त्याच्यावरच मी लिहितो, पण तेच इतकं मोठं आहे की लोकांना वाटतं सगळ्यांना सगळं कळतं, पण तसं नाहीये.
हम्म.
तो जो अभ्यास शिवशाहू फुले आंबेडकरांचा अभ्यास केला, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ही विचारसरणी, त्या विचारसरणी मी पूर्वी कट्टर हिंदुत्ववादी होतो, तिथून बदलून पूर्णपणे या विचारांच्या मागे लागलो.
हम्म. सेक्युलर.
मग जगद्गुरु संत तुकोबारायांचा अभ्यास केला. हे सगळं ना आजकाल ना नट म्हणून, फक्त नट म्हणून तुम्हाला ग्लॅमर नाही मिळत. आजचा काळ वेगळा आहे. पूर्वी कसं होतं, एखादा सिनेमा बघितला, नाटक बघितलं की आपण त्याचे फॅन होऊन जायचो, त्याचं बाकी पर्सनल आयुष्याशी आपल्याला काही घेणं देणं नसायचं.
हम्म हम्म.
तो पूर्वीचा काळ होता. आत्ता ना आता नाही. तुम्हाला आता समजा तुम्ही इकडे चॅनल बदललं आणि इकडे राहुल गांधीची मुलाखत लागली, चॅनल बदललं आणि इकडे रणबीर कपूरची मुलाखत लागली, तुम्ही राहुल गांधीची मुलाखत बघता, जास्तीत जास्त लोक राहुल गांधीची. पण आजकाल ग्लॅमर सगळं राजकारणाने घेतलंय, इतर घडामोडींनी घेतलंय, असं झालंय.
हम्म. मुळात मला वाटतं की आत्ताची जी पिढी आहे ना ती इंटरनॅशनल पॉलिटिक्स मध्ये खूप इंटरेस्टेड आहे.
हा खूप खूप सगळ्या गोष्टीत आहे जे काही घडतंय ना.
हम्म.
तर आता ग्लॅमर हे फक्त सिनेमा क्षेत्राला नाही राहिलेलं.
हम्म हम्म.
आणि सोशल मीडियाने ती संधी दिली.
एक्झॅक्ट.
सोशल मीडिया काय करतं माहिती का, की लोक लोकांना एखादा नट आवडला एखाद्या सिरियलमध्ये, सिनेमात, ते बघतात की हा फेसबुकवर काय करतोय, हा इंस्टावर काय करतोय, हा त्याचं समग्र व्यक्तिमत्व बघतात, ते त्याचे विचार बघतात आणि मग ठरवतात की मी याचं फॅन व्हायचं का नाही.
कॅरेक्टर फॅन व्हायचं.
बरोबर.
अगदी एखाद्या सिनेमात आवडलं त्याचा विचार जर थुकरट असला ना, तर माणसांनी ते आवडून घेत नाहीत तो नट. पूर्वी तसं नव्हतं, पूर्वी तसं नव्हतं, वय होतं, मला काय नाही, तर आता ते कळतं.
हो, भोळे होते, त्यांना माहिती नव्हतं काय.
त्यामुळे तुम्हाला व्यक्तिमत्व दाखवावं लागतं आता. तर ते व्यक्तिमत्व दाखवण्याची संधी मला सोशल मीडियानं दिली. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला एक्सप्लोर करता आल्या. राजकारणातलं काय असेल, समाजकारणातलं काय असेल.
मग राजकारणात येण्यासाठी प्रेरित कुठून झाला तुम्ही?
मी प्रेरित परिस्थितीमुळे झालो. मला राजकारणात येण्यासाठी इंटरेस्ट नव्हता.
हम्म.
राजकारणात इंटरेस्ट, राजकारणाचं निरीक्षण मी यासाठी करत होतो की राजकारण आपल्या जगण्यावर परिणाम करतं.
हम्म.
त्यामुळे नक्की काय चाललंय बाबा, याचा काय परिणाम होणार आहे आपल्या आर्थिक परिस्थितीवर याच्यावर. पण जेव्हा राज राजकारणात वेगळ्या गोष्टी घुसल्या आणि समाजात उलथापालथ व्हायला लागली, माणसा माणसात भिंती पडायला लागल्या जाती धर्मावर, तेव्हा मी अस्वस्थ व्हायला लागलो.
हम्म.
की संविधानाच्या मूल्यांची मोडतोड जेव्हा व्हायला लागली तेव्हा मात्र मी खूप अस्वस्थ झालो. कारण मी अभ्यास केला या महामानवांचा, संविधान आणण्यासाठी काय रक्त आटवावं लागलंय आपल्याला, आणि ते संविधान आता असं त्यातले स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही मूल्यच नेस्तनाबूत व्हायला लागले. तर मग मला असं वाटलं की या व्यवस्थित बदल झाला पाहिजे.
हम्म.
व्यवस्थित बदल करणारा मी एकटा कोण? कुणीच नाही. व्यवस्थित बदल कोण करतं? राजकारण करतं खरोखर.
खरोखर.
कारण मी समाजकारणात परिवर्तनाच्या चळवळीत खूप काम केलं.
हम्म.
आम्ही व्याख्यान देतो, मी शाहू फुले आंबेडकरांचं व्याख्यान दिलं, मी तुझा विचार बदलू शकतो पण व्यवस्था नाही बदलू शकतो. व्यवस्था बदलायला मला राजकारणात जावं लागतं. तर मला या व्यवस्था बदलण्याच्या राजकारणात माझा काहीतरी से असावा, किमान खारीचा वाटा, म्हणून मला वाटलं की राजकारणात यावं.
वा, पण तुम्ही तर उत्तम निभावताय खरं तर. अं, निश्चितच मला आणखीन एक असं विचारायला आवडेल तुम्हाला की तुमच्या या चढा म्हणजे जे काही तुमचा अ, चढता क्रम आम्ही बघितलेला आहे तुमच्या प्रवासाचा, त्याच्यामध्ये अनेक तुम्हाला मेन तुमचा टर्न टर्निंग पॉईंट असेल की रियालिटी शो, तिथून त्याच्यानंतर एक किरण माने वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर आलेले आहेत की रियालिटी शो नंतर.
हो
आता तो रियालिटी शो पुन्हा येणार आहे आणि तो कदाचित थोड्याशा वेगळ्या अंगाने समोर येईल असं वाटतंय. म्हणजे अगदी महेश मांजरेकर तर आता तिथे नसणार आहे, रितेश देशमुख असणार आहे आणि मध्यंतरी तुम्ही काहीतरी शुभारंभाचा कार्यक्रम सुद्धा तिथे केला.
हो हो
ओव्हरऑल परिस्थिती कशी वाटते त्या रियालिटी शोची तुम्हाला?
तर खूप चांगलं आहे बघ, कारण बिग बॉस हा शोच इंटरेस्टिंग आहे, फार इंटरेस्टिंग आहे. मला तर खूप आवडतो तो शो. आणि त्या शोनं माझं तर आयुष्य बदलून टाकलंय की माणूस कसा असतो तो समोर म्हणजे माझ्याविषयी अपसमज गैरसमज होते ते दूर करायला मला त्या शोने खूप साथ दिली.
हम्म हम्म हम्म.
मला त्या शोने माझं आयुष्य बदलून टाकलं थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये.
हम्म. हा.
त्या शो नंतरचा मी शोच्या आधीचा मी खूप फरक आहे करिअर म्हणून. तर त्या शोनं नाव दिलं, पैसा दिला, प्रसिद्धी दिली, सगळं दिलं. आणि तो शो एखाद्याचं खरोखर बघा, तुम्ही जर तो शो कसा घेताय त्याच्यावर आहे. तुमचा स्वभावच जर स्वभावात जर काही दोष असेल ना तर तो शो तुम्हाला एक्सपोज करून टाकतो.
हम्म. डेफिनेटली.
की मग तुमच्या तर ते मला ते पण बघायचं होतं की मी नक्की चांगला आहे की वाईट आहे.
तुकाराम महाराजांचेच वाक्य, मूळ स्वभाव जाईल.
हो हो, ते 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 तसंच होतं. आणि मग ते तो शो आरसा आहे, म्हणजे समाजाला कळतं तुमचं अंतरंग काय आहे ते.
हम्म
तर ते झालं की तो शो झाल्यानंतर ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला तर खूप चांगला वाटतं. आणि आता पाच किंवा सीझन पाच येतोय, मस्त वाटतंय, एक्साइटमेंट आहे. मी तर एकही एपिसोड त्याचा चुकवणार नाही. आणि त्या शोशी माझं आता नातं वेगळं आहे. मला या क्षेत्रात गॉडफादर कोणी नाही मिळाला, पण तो शो हेच माझा गॉडफादर ठरला.
एक्झॅक्ट. क्या बात, क्या बात. निश्चितच. आणि ब- तुम्हाला जर कल्पना असेल तर तुम्ही अ, ह्याचं उत्तर. आता जे ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर जे अमेंडमेंट करतात, म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह आहात म्हणून हा प्रश्न विचारतो. सो काही बंधनं त्याच्यावरती अ, आली जाणार आहेत, सो त्याच्याविषयीची तुम्हाला कल्पना आहे का? म्हणजे आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठेतरी तिकडे चेपलं जातं.
ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच झालाय हा सगळा.
हम्म
त्या संविधानात बदल होत ना, मी म्हणतो ना ते हे होतंय.
हम्म हम्म
आता बघू, आपल्याकडे स्ट्रॉंग विरोधी पक्ष आहे आता, त्याच्यावर काहीतरी होईल.
हो. हम्म
हे इतकं सोपं नाही, म्हणजे संविधान हलवणं इतकं सोपं नाही, फार मजबूत आहे ते.
हम्म हम्म हम्म
एका दुसरी वीट काढली म्हणजे त्यांना काय वाटतं की ते संविधान हललं, असं नाही होत. ते भक्कम पाया आहे तो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठेही जाता कामा नये, ते हरवता कामा नये. ते घालवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तुम्हाला व्यक्त तुमचं तोंड मुसक्या एकदा बांधलं की तुम्हाला वाटेल की तुमच्यावर अत्याचार करता येतात, पण ते आपण नाही होऊ द्यायचं.
निश्चित.
त्यासाठी तर आपण राजकारणात आहे. आपल्या आपण जिवंत आहे तोपर्यंत हे नाही होऊ द्यायचं आपण आपल्या देशात.
क्या बात, क्या बात, क्या. वारीचा माहोल आहे आणि तुमच्या मुखी सतत संतवाणी असते, तर या खास वारीच्या निमित्ताने तुम्ही काय अनु- काय वेगळं एक्सप्लोर करण्यासाठी उत्सुक आहात?
ही वारी वेगळीच आहे माझ्या दृष्टीने, कारण मागच्या वारीच्या वेळी अं, परिस्थिती वेगळी होती आणि या वारीत एकदम तुका म्हणे देवा आज सफल झाली सेवा, असं आहे सगळं.
हा हा
तर वारी माझ्या काळजाच्या जवळचा विषय आहे. आमच्या तीन पिढ्या वारकऱ्यांच्या आहेत. आता माझा मामा तयारी चाललेली आहे आळंदी, तो माझा मामा करतो पायीवारी. आता वडिलांना जमत नाही, आम्हाला या याच्यामुळे जमत नाही, पण वारी जोपर्यंत तिकडून निघते देहू आळंदीवरून आणि तिथे पोहोचेपर्यंत असं एक उत्साहाचा माहोल आतमध्येच असतो.
हम्म
रोज मी असं माऊली माऊली करत दोन तीन तरी उड्या मारतो मी. खूप छान वाटतं की आपली एवढी मोठी संत परंपरा आहे, एवढी समृद्ध संत परंपरा आहे आणि त्याचा उत्सव आजही साजरा होतोय.
हम्म
खूप चांगली होते. आणि
मला वाटतं आणि हीच एक थोडीशी नाळ जुळली जाते टिकली सोबत, कारण संतांनी सुद्धा आपल्याला अं, कुप्रथांपासून या सगळ्यापासून.
हो, तुकोबाराय म्हणतात, सांगू जाणवी शकून भूत भविष्य वर्तमान त्याचा आम्हासी कंटाळा अन्याय पाहावे डोळा. त्या आम्ही त्यांच्याकडे नवीन वर्ग सुद्धा पाहणार नाही अंधश्रद्धा मानणाऱ्या माणसांकडे, असं तुकोबाराय म्हणालेली आहेत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. म्हणूनच मला वाटतं ही भूमिका तुम्हाला व्यवस्थित सकसपणे निभावण्यासाठी खूप मदत होईल.
हो हो हो.
आणि जाता जाता प्रेक्षकांना तुमचं काय आव्हान आहे?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की आणखीन एक खूप छान मालिका येते. तुम्ही याच्यापूर्वीच्या माझ्या सगळ्या मालिकांना भरपूर टीआरपी दिलेला आहे आणि या मालिकेला पण द्याल तुम्ही. तिकळी तुमचं मनोरंजन करण्यात कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही नक्की बघा रोज रात्री दहा वाजता सन मराठीवर.
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.